जोरात आवाज आला पाहिजे. राम. बस. आता मी काही दोन शब्द सांगणार आहे. शब्द म्हणजे सांगायचं काय, तर मी माझा जीवन प्रवास सांगणार आहे. थोडक्यात सांगणार आहे की माझ्या जीवन प्रवासातून तुम्ही काय घ्याल, तुम्ही काय कराल, त्याच्यासाठी मी माझं अ, स्वतःचा तुम्हाला अनुभव सांगते. त्याच्यानंतर मग तुम्ही तुमचा अनुभव घ्या. हं? तर अ, त्यासाठी तुम्ही माझं शांत चित्तानं दोन मिनिटं ऐकून घ्या. बघा, मी तुमच्यातूनच एक अ, कीर्तनकार झाले. मी काय लगेच प- जन्माला आले आणि कीर्तनकार झाले असं नाही. मी तुमच्यागतच होते, लहान होते. लहानी लहानपणापासून आम्ही सातारला होतो राहायला. त्याच्यानंतर मी गावाला आले आणि गावाला आपल्या गावामध्ये जसं पारायण होतं बरोबर, तसं आमच्या गावामध्ये सुद्धा पारायण आहे आहे होतं.
घ्या बॅग.
तीन पारायण असतात. त्यामध्ये मी ज्ञानेश्वरी वाचायला जायचे आणि हरिपाठाला जायचे. त्याच्यानंतर मग मी अ, त्या मोठ्या लोकांच्या त्यांच्या सानिध्यात राहून मला कसं हरिपाठ ऐकायला भेटला, कीर्तन ऐकायला भेटली, प्रवचन ऐकायला भेटलं, भजन ऐकायला भेटलं.
मॅडम, नंतर जुईला एक पुस्तक द्या, गुलाबाच्या फुलाचं.
त्यामुळे मला त्याची गोडी लाग लागायला लागली आणि चांगल्या चांगल्या त्या गोष्टी कीर्तनातून आप- कीर्तनामध मा- कीर्तनाच्या माध्यमातून ते आपल्याला सांगायचे. मग मी त्या ऐकत गेले आणि ऐकल्यानंतर माझ्या मनावर परिवर्तन झालं आणि परिवर्तन झाल्याच्या नंतर मग मी असं ठरवलं, मी पहिली ते दहावी, पहिली ते चौथीपर्यंत, तिसरीपर्यंत शाळा सातारमध्ये क- ह्या नगर परिषद शाळेला होते. तुमच्यागतच लहान होते. आणि त्याच्यानंतर मी गावाला आले. गावाला आल्याच्या नंतर मी चौथी ते दहावीपर्यंत शाळा आपल्या कडव्यात काढली. दहा तिथं मी सहा वर्ष शिकले आणि सहा वर्ष झाल्याच्या नंतर आता अकरावी बारावीला मी आळंदीला गेले.
हम्म, हम्म.
आळंदीला गेले पहिल्यांदा तर अ, अशी म्हणजे आपली पुरुष प्रधान संस्कृती आहे बरोबर.
कोण बोलतंय रे?
पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळं स्त्रियांना समाजामध्ये मान मिळत नाही, बरोबर आहे.
ए.
समाजामध्ये मान मिळत नाही आणि त्याची खंत मला अजूनही आहे. जेव्हा मला संस्थेत टाकायचं होतं तेव्हा सगळ्यांनी विचार केला की नको, ही मुलगी आहे, मुलगीला बाहेर कसं ठेवायचं, असा विचार चालू होता. अजूनपर्यंत आहे. मला मा माझ्याकडे काही मुली येतात, मला म्हणतात की ताई मला संस्थेत जायचंय, मला पण तुमच्यासारखं कीर्तनकार व्हायचंय, प्रवचनकार व्हायचंय, पण घरचे पाठवत नाही. असू द्या, मला त्या त्याच्याबद्दल जास्त काही सांगायचं नाही. तो स्त्री पुरुष प्र- सं- स- प्रधान संस्कृती आहे, त्याच्यामुळे थोडाफार वादविवाद त्याच्यामध्ये होणार, त्याचा काही अजून निष्कर्ष लागला नाही. पण तुम्हाला सांगायचं झालं तर आज आहे ना, पहिल्यापेक्षा जी संस्कृती.